Good morning friends, hi guys, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार 17 जून आणि आज आहे माझा बर्थडे. तर आज थोडी लेटच मॉर्निंग झाली आमची, म्हणजे माझी आणि आधीची. आधी आत्ता उठलाय आणि हे अजून झोपलेत आराध्या आणि हे. तर हे गेले होते गावी 2 दिवस, तर ते पहाटे आलेत, 2:30-3 वाजता आले. मग तेव्हा झोप मोड झाली, दरवाजा उघडून सामान थोडं होतं ते आणून घरात ठेवलं मी, त्यामुळे झोप मोड झाली आणि लेट उठले त्याच्यामुळे. तर आता पाणी ठेवले आंघोळीसाठी पहिलं. आज सोमवार आहे त्याच्यामुळे जादा स्वयंपाक नाही आहे काय, आमच्यासाठीच काहीतरी बनवावं लागेल. आधीची तब्येत कालपासून बरी नाही आहे, आधीला उलट्या होत आहेत, तर रात्री औषध दिलं, औषधं सगळी गावी होती. तर थांब बघूया.
पप्पाने काय आणलंय?
तर औषधं गावी होती सगळे, ते खूप लेट येणार होते आणि उलट्या तर त्याला होत होत्या. तात्पुरतं ओंडे मानलेलं उलटीचं औषध आणि बाकीचं आता ते घेऊन आले तिथं बघा. तर या पिशवीत काय काय आणलंय बघू आपण गावावरनं सामान. तोपर्यंत पाणी तापेल आणि आजचा दिवस माझा कसा असेल हे बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू करा. खूप काय विचार केलेला, विचार म्हणजे ठरवलेलं, असं करायचं तसं करायचं किंवा इकडे जायचं तिकडे जायचं, पण नेहमीप्रमाणे मी जसं ठरवते तसं कधीच होत नाही. तसंच यावेळेस पण झालेलं आहे. पण असं कसा होईल तसा आजचा दिवस जाईल तसाच जाईल. अचानक आधीची पण तब्येत बिघडली आणि हे पण गावाला गेले, त्यामुळे प्लॅन सगळा फिसकटला. पण जाऊ द्या, चला कंटिन्यू करा. तर या पिशवीमध्ये त्यांनी नेलेलं ब्रश, कोलगेट त्यांचा आणि नॅपकिन नेलेला एक. तो शनिवारी गेले आणि रविवारी म्हणजे सोमवारी सकाळी पहाटे आले, शनिवारी संध्याकाळी गेलेले म्हणजे रविवारी सकाळी पोचले असतील पहाटेचे. आणि काम होतं त्यांचं त्याच्यामुळे गेले होते. तर लगेच आले रिटर्न काम झालं की. आणि मी जसं बोललेले की माझी बॅग एक गावी राहिली, कपडे आणि औषधं वगैरे सगळं राहिलेलं. मी एकच बॅग अर्जंटमध्ये घेऊन आलेली, फक्त एक पिशवी आणि ह्या दोघांना घेऊन. तर हा मेकअप बॉक्स म्हणजे साधा डब्बा आहे तो, मी मेकअपचं सामान ठेवते त्याच्यामध्ये. तर हा पण तिकडेच राहिलेला. मी बोलले ना आल्यापासून मी कसला मेकअप तर मी करतच नाही, फक्त लिपस्टिक वगैरे त्याच्यामध्ये कानातले वगैरे सगळे होते, टिकल्याचे पॉकेट, ते सगळं तिकडं राहिलेलं.
तर मग ते घेऊन आले. त्यांना म्हटलं, ते आणतच नव्हते, म्हटले तुला कपडे वगैरे काय करायचे, तिकडची इकडंच असू दे. तर त्यांनी बॅग आणलीच नाही. शेवटी त्यांचं असंच असतं, कोणतीच गोष्ट त्यांना सांगितली ना त्यांना कंटाळाच येतो कुठल्या पण गोष्ट शोधायचं आणि हे करायचं म्हणलं. तर मला वाटलं होतं की आणतील ते, पण नाही, त्यांनी काय आणलंच नाही. जाऊ दे मरू दे, त्यांनी काय कपडे आणले नाहीत. आणि त्यांना जर म्हटलं असतं, म्हटलेलं मी तरी पण व्हिडिओ कॉल करा, मी सांगते काय काय आणायचं आहे, पण नाही, हा माणूस कसलाच ऐकत नाही. त्यांना जे वाटतं तेच करतात. कारण ते म्हणले मी परत एवढ्या बॅगा मी घेऊन येणार नाही, काय असेल ते तुझं थोडं सामानच मी आणेन. तर मग त्यांनी त्यांच्या मनानं एक मेकअप बॉक्स तेवढा आणला आणि ज्या औषधांची 2 पिशव्या होत्या छोट्या त्या आणल्या फक्त. आणि मी गावी गेलेले तेव्हा मी यंदा चटणी, पापड, कुरडया काहीच बनवलं नाही. दरवर्षी मी बनवत असते, पण यावर्षी मी काही बनवलं पण नाही. अचानक माझ्या पोटात पण दुखायला लागलं आणि त्याच्यामध्ये माझे I think आठवडा म्हणलं तरी चालेल गेला. आणि माझी इच्छा पण नव्हती करायची आणि चटणी आमची गेल्या वर्षीची होती, त्यामुळे यंदा मी म्हटलेलं तरी पण 1-2 किलो का होईना करायची, कारण लास्टला लास्टला कमी पडेल. पण ते सुद्धा मी नाही करणं झालं. अचानक मी आले मुंबईला आणि ते सगळंच राहून गेलं. त्याच्यामुळे मी माझी मैत्रीण जी आहे त्यांची आई म्हणजे विकती करून कुरड्या वगैरे, तर मी त्यांना सांगितलं होतं. त्या अगदी मला मुलीसारखंच हे करतात. तर म्हटलं जाऊ दे, त्यांना पण थोडं हे होईल. मग मी कुरडया आणि जे आपलं सांडगे असतात आणि अशा 2-3 प्रकारच्या कुरडया आणि हे ते सांगितलं होतं त्यांना. म्हटलं अर्धा अर्धा किलो द्या मला <clears throat> विकत, म्हणजे मी विकत घेईल आणि मला 1 किलोची चटणी पण करून द्या, कारण मला तर आता पॉसिबल नव्हतं करणं. त्याच्यामुळे दरवर्षी करत असते, पण यंदा नाही झालं पॉसिबल. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं मला 1 किलोची चटणी पण द्या बनवून, डायरेक्ट मिक्स वगैरे करून. तर मग ते सामान मी अचानक आल्यामुळं ते पण राहिलं. मी म्हटलेलं त्यांना की गाडी वगैरे हे घेऊन आले तर मग गाडीमध्ये सामान टाकून व्यवस्थित नेता येईल, पण सगळं अचानक झाल्यामुळं ते राहिलं होतं. तर मग हे गेल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं तुम्ही जर जाणार असेल तर जा आणि आपलं सामान तेवढं घरून त्यांच्या घेऊन या. तर मग हे कसं काय ऐकलं काय माहीत ह्यांनी, पण मग घेऊन आले. एवढंच सामान आणले, बाकी बॅग तर आणली नाही कपड्याची. तर दिले होते त्यांनी नाचणीचे पापड, भातोड्या आपण म्हणतो त्या. इथे बघा 1 किलो ही चटणी आहे. तर मला आश्चर्य वाटलं 1 किलोची चटणी एवढूशी, म्हणजे आपल्याला कसं जास्त बघायची सवय असते आणि आपण जेव्हा करतो तेव्हा आपण 4-5 किलोची आणि मग त्याची किती चटणी होते भरपूर, आणि असं एवढूसं बघायची सवय नाही ना, त्याच्यामुळं ना असं वाटलं बापरे 1 किलोची चटणी फक्त एवढूशीच, असं मला वाटलं. पण जाऊ द्या, किती दिवस जाईल तेवढी जाईल आता ही. तर इथे आहेत, त्यांनी बरंच काय काय दिलेलं, म्हणजे मी जे सांगितलेलं माझ्यासाठी अर्धा किलोच्या कुरडया, सांडगे आणि अजून भातोड्या वगैरे सांगितल्या होत्या.
पापड रव्याचे आपण जे बोलतो किच्चे पापड, ते तर त्यांनी दिलेलंच माझं आणि एक्स्ट्रा पण त्यांनी त्यांच्याहून स्वतःहून मला थोडं थोडं दिलं होतं. मग शेवया म्हणा किंवा आणखी दुसरं उपवासाचे वेपर्स, चकली उपवासाचे, असं काय काय दिलं होतं एक्स्ट्राचं, शेंगा, असं त्यांच्या मनाने पण त्यांच्याकडून मला दिलं होतं. तर हेच असतं, म्हणजे कसं आपण जोडलेली माणसं म्हणतो ना, तर कधी ना कधी आपल्या उपयोगी पडतात. तर त्या मला म्हटलेल्या की एवढं पण म्हटलेल्या की नाही कोणी आलं तरी मी स्वतः मुंबईला येऊन देईन सामान, पण मला ते बरोबर नाही वाटत की आपल्या सामानासाठी एखाद्याला एवढं लांबून बोलवायचं, आणि ते मला बरोबर नव्हतं वाटत. म्हणून मी यांना म्हणत होते तुम्ही जाताय गावी तर हे घेऊनच या, कारण रस्त्यावरच त्यांचं गाव आहे. आणि म्हटलं की जातायच तुम्ही तर घेऊन या. मग नशिबानं त्यांनी पण गेले, नाहीतर ते जात नाहीत कोणाच्या इकडं वगैरे असं. तर आणलं त्यांनी सामान. तर आता मी बघत होते काय काय दिलं आहे, कसं काय आहे वगैरे. तर आंघोळीचं पाणी तर तापत होतं आणि मी इथं जे उपवासाचं दिलेलं त्यांनी, सोमवारच होता नेमका, तर उपवासाचे त्यांनी चकली आणि वेफर्स दिलेले. तर मी बाबूला म्हटले डिश घेऊन ये, पप्पांसाठी आपण तळूया, त्यांचा उपवास असतो सोमवार, म्हणजे आम्ही सगळेच खाणार होतो, पप्पांसाठीच फक्त नाही सगळेच खाणार होतो. पण त्याला मी म्हटलं की घेऊन ये डिश, आपण आता तळण्यासाठी थोडंसं काढून ठेवूया. तर बाबूला झाली सर्दी आणि <laughs> एकदम त्याच्या नाकातून सर्दी बाहेर आली आणि त्याच्यामुळे तो ओरडत होता, मला खूप हसायला आलं. आणि मग मी त्याचं हँकीनं नाक वगैरे पुसलं. तर त्याला असं काय असलं ना की लई घाण वाटते आणि थंड तर खायला आवडतं. आणि आता काल उलट्या होत होत्या, उलट्या बंद झाल्यात, आता सर्दी झाली आहे, तर नाक त्याचं वाहतंय सारखं. तर शिंका आल्यामुळं त्याला नाकातून म्हणजे हे आलं, त्याच्यामुळे तो असं त्याला घाण वाटत होती. लगेच मला पुसायला लावलं, ओरडत होता तो, तर त्याचं पुसलं वगैरे. तर आता हे सगळं सामान आहे तसं मी ठेवणार आहे, कारण डब्बा त्याला मोकळा करून मग त्याच्यानंतर ते भरणार आहे. तर इथं मी त्यांना म्हणत होते की आदिराजला म्हणलं रात्रीपासून उलटी मी पाजल्यापासून झाली नव्हती, जर म्हटलं काय झालं दिवसभर त्याला उलटी किंवा ताप वगैरे आला तर मग संध्याकाळी 4 वाजता डॉक्टर येतात, मग त्यांच्याकडं न्यायला येईल असं मी त्यांना सांगत होते. तर ती म्हणले बरं चालेल म्हणून. तर आता तो ओके होता, फक्त सर्दीच होती त्याला.
आओ, किती पैसे घेतले?
तर सामान त्यांनी त्यांच्या घरी जाऊन आणलेलं, त्यामुळं मी त्यांना सांगितलेलं की पैसे विचारा आणि पैसे लगेच द्या. त्यांचं जे काय पैसे होते ते ह्यांनी दिलं होतं. आणि आता मी बघत होते काय काय, तर बघा सांडगे, शेवया, कलरच्या शेवया ह्या आहेत, ह्या साध्या शेवया, त्याच्यानंतर शेंगा, कच्च्या आहेत शेंगा, त्या चटणी वगैरे भरपूर काय काय दिलेलं आहे त्यांनी.
तर जवळजवळ 1:30 वाजलाय आणि सगळं काम झालंय. कपडे लावलेत रिन्स होण्यासाठी म्हणजे पिळण्यासाठी लावलेत, धुतलेत हाताने. देवाची पूजा वगैरे झालेली आहे, बघू शकताय सगळं काम झालं. आज सोमवार आहे त्याच्यामुळे आता बनवते खिचडी. खिचडी बनवायची. आज हे ऑफिसला गेले, त्यांचं काम आहे त्याच्यामुळे ह्यांना कधीच सुट्टी नसते. तर हाफ डे ना म्हणले ते येतो, बघू त्यांचं काम आहे म्हणून गेले. तर हे उपवासाचं आजच आणलंय त्यांनी, काल गावावरून आणलंय. तर म्हटलं त्यांच्यासाठी उपवासाचं पण तळावं, सगळेच खाऊ म्हणजे. तर बघूया आता कसं काय प्लॅन आता एक ठरले, नंतर बघू कसं दुपारनंतर कसं होतंय काय होतंय. कंटिन्यू करा व्हिडिओ, कुठे जातोय काय. अगोदर खूप प्लॅन केलेलं होतं पण कधीच माझा प्लॅन सक्सेस होत नाही. तसंच यावेळेस पण झालंय. विचार केला आणि ती गोष्ट झाली असं कधीच नाही. त्यामुळे जाऊ द्या, फेल झालाय तो प्लॅन माझा. पण जाऊ द्या, त्यांनी काय ठरवलंय दुपारच्या नंतर, तर बघूया कुठे जातो आम्ही काय. ब्लॉगमध्ये पुढे बघाच, कंटिन्यू करा ब्लॉग.
झाडाच्या खालीवर पेरूच्या भाजीवर, चला चला लवकर काम करू.
3:45 वाजले तर तरी अजून यांचा पत्त्या नाही, आले नाही हे. तर चला आता झोपते जरा, काय करू मग. हे म्हणलेले मी 2 वाजता येईन, आता 4 वाजे आले तरी आले नाहीत.
मी आणते.
तर त्याच्यानंतर 4 वाजता ते आले आणि त्याच्यानंतर 5:30ला आम्ही निघालो घरातून चेंबूरला. चेंबूरला एक बाळूमामांचं मंदिर आहे छोटंसं, तर तिथे आम्ही गेलो. पहिल्यांदाच गेलो होतो. त्याच्यानंतर बघा हा बाहेरचा look आहे, छोटंसं आहे पण खूप मस्त मंदिर आहे. तर तिथे गेल्यानंतर मी थोडासा व्हिडिओ घेतला आणि त्यांना वाटलं मी सेल्फी घेते, त्यामुळे म्हणले सेल्फी घेऊ नका. तर मी म्हटलं नाही, मी व्हिडिओ काढते आणि थोडासा व्हिडिओ मी घेतला. त्याच्यानंतर दर्शन वगैरे केलं, आम्ही तिथे थांबलो थोडा वेळ आणि आलो. थोडंसं बाहेर गेलो, मला सँडल वगैरे पावसाळ्याची घेतली, असे थोडंसं शॉपिंग केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला घरी यायला खूप लेट झाला, 9:30 वाजले. आणि आल्यानंतर मी असं उरकलं आहे बघा, ब्लॅक कलरची साडी जी मी ऑनलाईन मागवली होती ती घेतली. हे आहेत केक माझ्या बड्डेचे. तर एक केक आणला होता जे यांचा मित्र किंवा भाऊ म्हणू शकतो, गावातलेच आहेत. तर ते भाऊजी आले होते, त्यांनी केक आणला होता आणि त्यांची फॅमिली आहे, त्यांच्या या साडी घातलेली बहीण आहे त्यांची, म्हणजे आदिराज त्यांना शिवाकाका म्हणतो, मग शिवाकाकांची बहीण आहे ती. आणि ते अचानक सगळे घरी आल्यानंतर आम्ही फक्त घरातल्या घरात सेलिब्रेशन करणार होतो, तर ते आले आणि सॉरी त्यांनी फोन केला आणि म्हणाले की आम्ही येतोय केक घेऊन बड्डेसाठी. तर मग हे म्हटले की या. तर मग अचानक ठरलं आणि अचानक त्यांनी कॉल केल्यामुळे मग आम्ही मग ते बोलले की आता ते बड्डेला येत आहेत तर मग आपण त्यांना जेवण मागवूया. तर चालेल म्हटलं. मग त्यांनी जेवण ऑर्डर केलं, कारण आम्ही काय बनवलं नव्हतं. हे मला म्हणलेले नॉर्मल आपण थोडंसं काहीतरी बाहेरून मागवूया आमच्यासाठी म्हणजे, पण हे पण आले. तर मग ह्यांनी आमच्या सगळ्यांसाठीच पार्सल मागवलं, ते तुम्हाला दिसेलच काय पार्सल मागवलं. आणि आमचा मस्त बर्थडे झाला. तर ह्यांचं म्हणणं होतं की आपण दरवर्षीच एक म्हणजे आपणच घरी सेलिब्रेशन करतो, बाकी कोण नसतं, तर असू दे ना ह्यावेळेस माणसांच्या सोबत आपल्या लक्षात पण राहील आणि छान वाटतंय. म्हणजे ह्यांना तर भारी वाटतं की असं माणसं वगैरे, पण मला असं लहान मुलांसारखं फील येत होतं की मी लहान आहे का आणि माझा बर्थडेला असं एवढं थोडं वेगळं वाटत होतं मला. तर इथे बघा यांची कॉमेडी चालू आहे. तर इथे झालं औक्षण केलं त्यांनी, त्या आल्या होत्या त्यांनी सगळ्यांनी एक एक नंबर. तर त्यांनी एक केक आणलेला आणि आम्ही एक आणलेला, असे 2 केक होते. तर इथे या चौघीजण होते. आराध्याला ती बोलत होती दीदी की लवकर औक्षण कर मम्मीला, तर ती काय आलीच नाही. तर ती अशी कोण माणसं आली ना नवीन की ती लय लाजती, ती बोलत नाही काय नाही, लय लाजती म्हणजे लय लाजती. पण हे जरा ओळखीची होती म्हणून तरी, अगोदर तर ती ना असं कोण आलं ना घरात तर किचनमध्ये एका कोपऱ्यात बसायची, ती बाहेरच यायची नाही ते माणूस जास्तोपर्यंत, अशी तिची सवय होती. पण आता हे जरा ओळखीचे आहेत त्याच्यामुळे ना थोडंसं तरी ते हे करते, नाही तर एकदा कोपऱ्यात जाऊन बसली ना तो माणूस जास्तोपर्यंत ती त्या कोपऱ्यातनं उठायची नाही, एवढी ती घाबरती आणि लाजती. तरी ते फोटो वगैरे आम्ही काढले आणि आदिराजला म्हटलं फोटो काढाय, तर त्याची मस्ती चालू होती, तो अजिबात फोटो काढून देत नाही. आणि आराध्याने पण नाही फोटो काढला, एकच फोटो फक्त तिने काढला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
तर झाला इथे बर्थडे सेलिब्रेशन. तर पहिल्यांदाच असं कोणतरी आलं होतं केक घेऊन माझ्यासाठी बर्थडेला, आणि मग मस्त सेलिब्रेशन झालं, छान वाटलं. पण हे आले होते तर, कारण पहिल्यांदाच असं कोणतरी आलं होतं मी जसं बोलले. आणि नंतर आमचं फोटो वगैरे करणं चालू होतं, सगळ्यांबरोबर एक एक फोटो वगैरे काढला मस्त असा. आणि त्यांना पण जायचं होतं त्याच्यामुळे लेट होत होता. तर जेवण आणलेलं, परत जेवण वगैरे करायचं होतं. तर ह्यांना मी ब्लॅक शर्ट घालायला लावलेला, कारण माझी ब्लॅक साडी होती, कारण मला फोटोच काढायचे होते. पण जसं मी ठरवते, मी बोलले ना तसं कधी होतच नाही, तसंच झालं आम्हाला. कारण लेट झालेला खूप, माहेरूनच यायला खूप लेट झालेला, 9:30 वाजून गेलेले. त्याच्यानंतर मी कसं तरी 10 ते 15 मिनिटात उरकलेलं आणि लगेच आम्ही केक कटिंग वगैरे नंतर हे सगळे आले, त्याच्यामुळे मग एवढं काय फोटोशूट वगैरे आम्ही नाही केलं.
तर बर्थडेसाठी आल्या त्या अक्का आणि ह्यांना काय म्हणायचं, वहिनी.
हा.
इथे दादा आहेत आणि इकडे येते, ह्यांना तर माहितीच तुम्हाला.
बाबू
आणि इथं ह्याचं नाव काय, सिद्धार्थ.
सिद्धार्थ. सिद्धार्थ.
आणि हा संकेत इकडे गाडी खेळतोय. आणि हा कोण आहे काय माहित नाही.
<laughs>
आधी गप. नाही येत.
भागवत येतो.
तर इथे मग सगळे बसलो आम्ही जेवायला, सगळे एकत्रच बसलो, कारण आम्ही रेडीमेड जे असतात म्हणजे आपण थाळी बोलतो त्या आणल्या होत्या. हे म्हटले की परत भांडी वगैरे काढण्यापेक्षा घासण्यापेक्षा असंच आपण आणूया. तर त्यांनी ऑर्डर केलं होतं, सगळ्यांनी आपापलं घेतलं आणि आम्ही बसलो जेवायला. मस्त असं जेवण केलं सगळ्यांनी एकत्र बसून. तर दीदी जेवलेली होती, तिनं सोमवारचा उपवास सोडलेला होता. लेट झालं होतं आम्हाला, अचानक ठरलं त्याच्यामुळे ती जेवली वगैरे होती, त्याच्यामुळे ती काय जेवली नाही, तिने केक वगैरे खाल्ला आणि गेली. दीदी पण आली होती. तर काय काय होतं थाळीमध्ये तुम्हाला दाखवते. तर इथे बघा डाळ, पनीरची एक भाजी, एक मटर पनीर मिक्स भाजी होती, बटाट्याची भाजी होती, त्याच्यानंतर इथं रायता, रोटी, जिरा राईस होता, गुलाबजाम, कांदा, पापड वगैरे एवढं सगळं होतं. तर एका माणसाला इनफ होतं एवढं एक थाळी. तर हे जेवण सांगितलेलं त्यांनी. तर जेवण वगैरे करून बघा 12:15 वाजलेत आणि आता मला सगळं उरकायचं आहे, लादी वगैरे पुसायची आहे, खरकटं सांडलेलं. तर आजचा look हा माझा कसा वाटतोय मला नक्की सांगा. आणि ही साडी ब्लॅकवाली मला चांगली दिसते का नाही ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
ठीक आहे, मम्मीचं नाव पप्पा हे प्यायचे का?
खा खायचं असलं
हे प्यायचं होय?
तर. आता इथं सगळा पसारा असा पडलाय. किचन मी आवरते, आधीला आधीपासून यांना अंथरूण करून देते आणि आवरते. 11:30 वाजून गेलेत. तर कसा वाटला माझा आजचा look नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की सांगा. मला कशी वाटत होती साडी नक्की सांगा. तर नंतर मी चेंज वगैरे केलं, त्याच्यानंतर किचन क्लीन केलेलं, आधी वगैरे पुसली, सगळं घरातला पसारा वगैरे उचलून ठेवला. आणि मेन पॉईंट काम राहिलेलं आमचं ते आराध्याच्या बुक्सला कवर घालायचं, कारण तिचे कवर राहिले होते घालायचे. तर हे मला म्हटले होते 2 दिवस गावी गेल्यामुळे सगळं राहिलं होतं. तर हे मला म्हटले बड्डे वगैरे सगळं झाल्यानंतर, तुझं काम झाल्यानंतर मला उठव, मग आपण घालू. पण हे काय उठले नाहीत, ते झोपून गेले. त्याच्यानंतर मी जे फॉर्म वगैरे भरायचे होते दोघांचे ते फॉर्म वगैरे भरून घेतले, कारण म्हणलं सकाळी खूप गडबड होणार, स्कूलची वगैरे घाई होणार, त्यामुळे आत्ता सगळं क्लिअर करूया. आणि उद्या जे बुक्स लागणार होते आराध्याला तेवढेच फक्त कवर करायला येतील, नंतर बाकीचे राहिलेले संध्याकाळी आल्यावर करायला येतील. या हिशोबाने मी सगळं व्यवस्थित ठेवलं. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा.